शेवटी तुकाराम महाराजांना असं म्हणावं लागलं. आता ते गाथा पारायण चालू आहे सकाळी, मग त्या पारायणामध्ये काही कडवे ऐकू येतात. आज एक कडवं असं केलं गाथा पारायणामध्ये, हरी सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण, सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण, तुका म्हणे एर जन्मा आले ते पाषाण, तुका म्हणे एर जन्मा आले ते पाषाण, म्हणा राम राम टाळी वाजवा हाती. कोणाकडे विचार केला म्हणजे कडव्याचा अर्थ काय बरोबर? याच्यात कथा शब्दाला नाही कडव्यात नाही, याचा अर्थ काय? आता नेहमी वाचण्यात जाते कधी पण याचा मग अशी अर्थ लक्षात आला. सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण. काय होते अर्थ? कथा काळी ज्या श्रवण घडे तो सदैव. म्हणजे <clears throat> ज्यांना कथा ऐकण्याची बुद्धी झाली, जे कथा ऐकण्यासाठी प्रवृत्त झाले, कथा ऐकण्याची ज्यांच्या मनात आतुरता आहे, असे जे सगळे ते कोण आहेत? सदैव. सदैव जे कथा काळी घडे श्रवण. मंडपात बसलो आपण, याचा सरळ अर्थ आहे. तुकोबारायात म्हणतात ना, सदैव आपण दैववान आहोत, भाग्यवान आहोत आपण, आपलं दैव सुदैव, चांगलं दैव आहे असं म्हणावं लागेल. मग का हो जे मंडपात नाहीत ते, आणि ज्यांची मंडपात येण्याकडे प्रवृत्तीच नाही, पत्रिका घेऊन टाकल्या पण मंडपात याची काही वृत्ती नाही, यायचा काय विचार? मग हे काय मंडपात येऊन कथा ऐकणारा सदैव, तुकाराम महाराज म्हणतात. आणि जे मंडपापर्यंत पोहोचले नाहीत ते कोण आहेत? मी म्हणत नाही बरं. तुका म्हणे एर, एर म्हणजे जे कथेत नाही, कथा ज्यांना आवडत नाही, असे सगळे येर. ते कोण आहेत? पाषाण जन्माले. ते माणसंच नाहीत म्हणे. ते कोण आहेत? तुका म्हणे येर जन्मा आले ते पाषाण, याचा अर्थ काय होते? मंडपात जर येऊन बसले सदैव आणि मंडपाच्या बाहेर थांबले मग कोणा दगड दगड गोट्या आहेत सगळे. मी म्हणत नाही, तुकाराम महाराज स्पष्ट म्हणतात. जाऊ द्या, गोट्याचा काय विचार करायचा, पण आपण तरी दैववान आहोत. तुकोबाराय म्हणतात म्हणून ना आपण दैववान आहोत की आपली येण्याची प्रवृत्ती झाली. हे कथा ऐकण्याकरता आपण प्रवृत्त झालो, याचा परिणाम दिसून येईल. परिणाम काय? आज ना उद्या आपल्या अंतःकरणात भक्तीचा झरा निर्माण होऊन जाईल.